नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला आणि आमच्यासोबत पोरं पण येणार आहेत खूप सारे. तर पुष्करसुद्धा येणार आहे, पुष्कर आहे इथेच. आणि आमचा टेमघरचा सितारा, टेमघर एक्सप्रेस, तो सुद्धा येणार आहे. तुम्ही त्याला ओळखतच असाल. पण आम्ही आता जातोय, तर आता मंदिरजवळ जायला लागेल, कारण की तिथे सर्व पोरं गोळा झालेत. तर आम्ही तिथून बाईकने जाऊ, तर तुम्हाला समजेलच की आम्ही कुठे जातो. तर मग ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही आणि बघत राहा. तर आता निघालो. चला पण येतो फिरायला.
सुट्ट पैसे आणून ठेवा, नाचवायला द्या पाहिजे.
चला फिरायला. आई येतेस काय? चाललो. बाय बाय. हाय कर.
कोणी का हो पण?
हाय कर अशी, हाय कर.
कोणी का सांग.
आपा हाय करा.
तो फोटो करतो, फोटो.
हाय कर, हाय कर म्हणजे. बोले सबस्क्राईब करा चॅनलला, असं बोला. आपा बोला, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
काय शेअर करते?
ओके. तर आम्ही आता चाललो. सर्व बेन, स्वरूपा बेन आहे इथे. कुठे चाललीस तू निघून? आम्ही आता चाललो. हे बघा देवा, देवा बाई, एक स्टेप मार तुझी. तर पोरं तर कुठे दिसत नाही आहे तिथे. हो हो भाई इथे निघाला आहे सुहास फलसकर, हा सुद्धा येतोय. आणि कुणाल आमचा टेमघर एक्सप्रेस, याला ओळखत असाल तर कमेंटमध्ये सांगा की कोण आहे. कुणाल कोंडालकर, राज आहे. तर आता गाडीचा जुगाड करता. हे घरामध्ये चढवले गाडी आहे. ते आमचं समाज मंदिर आहे, समाज मंदिर जेवण, आताच गाव जेवण झालं. तर मित्रांनो, हे सगळे येणार आहेत. हे ना, हे उपर.
बाहेर लोकांना नेत नाही आम्ही.
चंद्या बाय.
चंद्याला येत नाही.
चावीच होता, चावीच नाही भेटत. भेटली आहे. इथे काहीतरी करतायत. ए राज, अरे रात्रीची कसला आज होता, तुला दाखव 3 वाजेपर्यंत. हा. कुणाल बघ इकडे. तर कुणाल गोंडालकरची मम्मी. तर पप्पा दाखवलं असतं पण नको.
काय नाही, ते झोपलेत, बाकी काय नाही. तर गाडी चालू करतोय. कुणालचं प्रोटीन बघा तुम्ही, प्रोटीन ॲपल, रोज ॲपल खातो तो. प्रोटीन खतरनाक आहे का ॲपल. किती ॲपल खातोस कुणाल? तुझा प्रोटीन काय आहे, तुझा खाना? Fruit only. तर आलो आता सर्वी. काय संजोग जाम असतोय काय रे, काय झालं? आपल्या ब्लॉग बनवतोय, काहीतरी बोल दोन शब्द चांगले.
नाही नाही.
काय बोलशील? कायच नाही. सपोर्ट करायला काय सांग मला.
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
लाईक सुद्धा करा. तर आमचा प्रेमबाय गाडी घेऊन आलाय. अरे चल हो निघ, झालास तू रेडी. हा नुसता मेकअप करतोय. तर गाड्या तर निघाल्यात आमच्या तीन आणि आम्ही हा 8 जण आहे. इथे गाडी आहे. चल ए प्रेम ये. तर आता निघालो, आदो आहे आमच्यासोबत. तर आता जाऊ आणि पब्लिक आहे ते सुद्धा आहे. तर मित्रांनो आमचं गाव, आमची शाळा आणि स्मारक महाराजांचं. पंक्चर आहे रे, हवा नाही वाटत. तर मित्रांनो निघालो आता. तर मित्रांनो आले हवा मारायला. गाडीमध्ये हवा वगैरे चेक करतोय.
रोहा.
रोहा सुंदर दिसते.
हा? मंदिर बघा तुम्ही. चल इथून आतमध्ये बस स्टँडची. इकडे सरळ चल.
बस.
तर आम्ही आलो आमच्या मैत्रिणीकडे. तर मित्रांनो, आम्ही आलो केक शॉप, केक फॉरेवर. तुम्ही इथे व्हिजिट करा, तुम्हाला डिस्काउंट मिळेल.
काय घेणार आमच्या केक शॉपमध्ये?
केक शॉपमध्ये आम्ही असतेच काय.
टेस्ट करणार.
टेस्ट काय, केक फॉरेवर.
आमच्या फ्रेश भेटतात हो केक.
तर तुम्हाला इथे फ्रेश फ्रेश, एकदम फ्रेश अँड फ्रेशच भेटतात. डायरेक्ट तुम्हाला ऑर्डर हवी असेल तर इथे तुम्ही व्हिजिट करा केक फॉरेवर. कारण की हे बघा बार्बी डॉल, हिला घरी घेऊन जा. आलात का?
शोसाठी हो.
शोसाठी आहे?
केक वाटतो पाठी.
एक नंबर आहे. कुठं आहे?
अरे हे केक.
हा रे, केकच खूप छान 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 आहे. हे शोसाठी आहे तो, नाही तर तुम्ही हे घ्याल आणि खाल. ही जाम असते.
मग हसू नको मी तुझ्या ब्लॉग मध्ये, हसू नको मी.
हसणार उलट हसण्यामध्येच आहे. प्रेम आहे. उघडायचं आहे या सर, सर या. कोण कुणाला फोन कर.
कुठे चाललास फिरायला?
ठीक आहे, जाऊ. आले जरा महाराज धावीर महाराजच्या इथे मंदिरात जातो, नंतर
लवकरच.
असं.
पालखीला यायचं मग.
पालखी कधी आहे?
हाय, परवा दिवशी.
ओके.
शुक्रवारी आहे बरं.
हा, सोबत जाऊ. काय एकटा एकटाच असेल? अरे पडला बिडला, चक्कर बिकर येऊन तर उचलायला कोण नाही.
नाही का आला?
आलाय तो, हाय पाठी. येणार आहे तो, येणार आहे.
वेगळ्या गाडीवर आहेत काय?
अजून गावात आहे बायकोचं बहीण.
तर चला मित्रांनो, आता जातो इथून. आता डायरेक्ट हनुमान टेकडीला जाऊ वरती. तर मग bye bye.
Bye bye.
Bye bye. तर आता जातो हनुमान टेकडीला आणि तिकडे मिळू. चल भेटू कधीतरी परत. ब्लॉगला टाकतो.
तर बघा तुम्ही या केक शॉपला व्हिजिट करा. तुम्ही या इथे, तुम्हाला चांगला डिस्काउंट भेटेल. माझं नाव सांगून आला तर तुम्हाला इथे डिस्काउंट भेटेल. प्रेम भाईचं पण नाव सांगितलं तरी पण तुम्हाला डिस्काउंट भेटेल. तर मग आता जातो, गाडी काढलाय आमचा मुलगा म्हणून. हा बघा, इथूनच जा, इथून तो रोहाचा, इथून आतमध्ये या. धनगर आली ना रे, धनगर आली आतमध्ये. चल बाय बाय.
एकदा एकदा.
रोहा नगर परिषदचा. हा बघा, रोहा नगर परिषद आहे इथे, तिच्या बाजूलाच आहे केक शॉप तो. तर मग चला आता हनुमान टेकडी जवळ जातो, तिथे आपण गेलो. तर मित्रांनो आलो आहोत आम्ही इथे, अजून मागून कुणाल येतोय आणि आम्ही इथे पोहोचलो आता. आता वरती जाऊ, मग तुम्हाला मंदिर दाखवतो पूर्ण सर्व कसं आहे ते. चला ये. इथून चढू आम्ही. तूच प्रेम काय करू शकतो सध्या हा सीन. हा
सबर करे.
वरनं उडी मारे,
तुला उचलतो.
मला उचल. खूप छान केलंय. फोटोज काढायला एक नंबर आहे तो. बघा नंतर तिथे आम्ही जाऊ
गर्दी आहे मंदिरात.
धावीर महाराजांच्या मंदिराजवळ. तो पण मस्त ठिकाण आहे, कारण तो मंदिर खूप छान हे केलंय डेकोरेशन वगैरे त्याचं. हा पण एकदम सुंदरच आहे, एक नंबर व्ह्यू पण मस्त वाटतोय छान. आधू बघा आमचा. तर मित्रांनो इथे शूट चालू आहे, शूट चालू आहे. तर मंदिर आहे,
काय मंदिरात जाऊन ये.
जरा मंदिरमध्ये आतो. छोटी जरा मंदिर आहे. सुंदर नजारा, नजाकत तुम्ही बघा. रोहामध्ये कधी आलात ना तर इथे या, कारण की खूप सुंदर, म्हणजे तुम्हाला आवडेलच, कारण की आता नवीन हे सर्व केलेत. व्ह्यूज पण मस्त आहे, फोटो काढायला वगैरे छान आहे ते. आता जरा फोटोशूट करतो वगैरे, नंतर मग तुम्हाला तिथे धावीर महाराजांच्या मंदिरमध्ये जाऊ, तिथे आरती चालू आहे.
ते खालीच आहे इथून जवळच.
झूम कर ना, दाखव.
तर मग कंटाळलोय, दमलो. <laughs> तर मित्रांनो <clears throat> आता फोटो वगैरे काढू आम्ही आणि नंतर मग मंदिरमध्ये जायला निघू, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. रात्रीची थांबलो असतो इथे, रोहाची नवरात्री तुम्हाला दाखवली असती, पण आम्हाला टाईम होईल कारण की गावात पण कार्यक्रम आहे. तर मग त्यामुळे रोहामध्ये नवरात्री मी नाही दाखवू शकत. पण आमच्या गावामध्ये सुद्धा कार्यक्रम आहे. आम्ही आताच महाप्रसाद खाऊन वगैरे निघालो डायरेक्ट इकडे आणि मंदिर बघायला. तर आम्ही आलो नव्हतो इथे, कारण की आता नवीन केले सर्व बांधले वगैरे, म्हणून आम्ही इकडे आलो. तर मग चला आता मी जरा फोटोशूट वगैरे करतो, मग ब्लॉग परत पुन्हा चालू करतो व्हिडिओ. आणि तुम्ही कंटिन्यू करत राहा, ब्लॉग बघत राहा लास्टपर्यंत, मिस करू नका, एंडपर्यंत बघा. चला बाय बाय. तर मित्रांनो आता हे मागची बाजू आहे मंदिराची आणि ते CCTV वगैरे आहे. तर काही कचरा वगैरे करू नका, कारण की बघा प्रत्येक किती ठिकाणी डस्टबिन ठेवलेले आहेत. <clears throat> स्वच्छता आपण राखाल तर सर्वजण राखतील. आणि ते हा गार्डन एरिया बाजूने हा इथे मंदिर आहे. तर आता आम्ही जाऊ खाली, मंदिरामध्ये जायचं आहे महाराजांच्या, धावीर महाराजांच्या.
आलो एकाने धोका दिला.
एकाने आमच्या धोका दिला ना.
दोघांनी.
ऐका, दर आर्यनला यायचं होतं तर कुणाल कोंडालकर आमचा आला नाही.
आयकॉन.
आयकॉन, कारण की
ए लवकर चला, काय ते नंतर बंद, मंदिर पण बंद करतात.
त्याला डान्स, बाला डान्स बघायचा होता.
त्याला गावामध्ये कार्यक्रम आहे ना, तर तो त्यामुळे थांबला तिथे, म्हणून त्याला यायला जमला नाही.
त्यांना चहा बी वाटायला,
हा, कारण की गावामध्ये पोरं पण कोण नाही, आम्ही इकडे आलो तर मग आता
ए चल.
नाश्ता द्यायला लागतो त्यांना.
मग हा नाश्ता वगैरे द्यायला, तर मग
पोरी येणार आहेत ना नाचायला गावात, त्या आता थांबलाय.
म्हणून तो थांबलाय.
नाश्ता द्यायला रे.
धोका दिला ना मला, तर काय काय बोलू नाही शकत त्याला. आता घरी गेल्यावर त्याला चांगलाच बोलणार आम्ही. <laughs> प्रेम, तू काय बोलशील त्याला?
चला.
नाश्ता ठेव शिल्लक.
नाश्ता ठेव आम्हाला, कारण की हे तर फोटो काय ऐकत नाही, फोटो जाम करतायत.
लागले.
थांब थांब थांब. तर मग आई आता मी खाली उतरतोय, तर मग डायरेक्ट आता मंदिरामध्ये जाऊ धावीर महाराजांच्या, तिथेच आम्ही डायरेक्ट व्लॉग चालू करतो. तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघतच राहा लास्टपर्यंत.
इथे चालू.
तर आता आम्ही निघालो, ऊन खूप आहे बघा. निघालो आता. सोनिया त्या जाऊ मंदिरामध्ये. अबे इथेच खालीच मंदिर आहे इथे, तो बघा. आता राजला आमचं टेन्शन एकच आलं आहे की गाडी चालू होईल की नाही, पण आम्ही करू तिला चालू, कारण की आमची गाडी तर ओके आहे. प्रेम भाई, आपली गाडी ओके आहे ब्रो, फक्त ह्यांचाच सीन आहे. पण
अरे माझी गाडी स्वतःची असती तरी काय ओके सीन नसता.
आता उतरलो आम्ही. मस्त मस्त स्पॉट आहे मित्रांनो, तुम्ही पण या.
फोटो शूट करा.
फोटोशूटसाठी एक नंबर म्हणजे परफेक्ट जागा आहे ती. आणि या ठिकाणाचं नाव हनुमान टेकडी. मंदिर मस्त आहे तिथे. मित्रांनो आता मंदिरात आम्ही जाऊ. आता आम्ही मंदिराकडे, धावीर महाराजांच्या मंदिराकडचा प्रवेशद्वार एंट्री केले आतमध्ये. आता आम्ही इथे एंट्री करू. आणि तिचा प्रवेशद्वार बघा. हा धावीर महाराजांच्या आतमध्ये मंदिराकडे जाणारा मार्ग इथून.
बोल. प्रेमकडे आता मग
मंदिर खूप छान सजवलंय, डेकोरेशन मस्त केलं एकदम.
काय आता बहीण, अशी काय बहीण?
हा? भावाचा आवाज
घाबरवली.
हा हॅलो हॅलो करते तिथे, घाबरणार नाही. काय नाही बोल. तर मित्रांनो आलो आता. मातृछाया डेकोरेटरने मंदिर पुन्हा सजवले नाही बघा. तर चप्पल बाहेरच काढायचे आहेत.
एक मिनिट.
तर आता आलो, मंदिर खूप छान आहे, दर्शन घेतला, पाय वगैरे पडलो. आता
खूप छान दर्शन झाले.
खूप छानच, कारण की गर्दी पण नव्हती. मेन गोष्ट म्हणजे गर्दी नाही भेटली आम्हाला. हा मंदिराच्या पाठचा भाग आहे. डेकोरेशन तर मस्त केलंय तिथे. आता कीर्तन वगैरे चालू आहे.
मंदिर तर खूपच सुंदर आहे.
काम दाखवा तुला.
हा, तर मग आता आम्ही चाललो घरी.
समोर ना ब्लॉक.
ना रे प्रेम, घरी जायचा? हा, घरी जा आता. आम्ही कुठं?
ए जायचं तिथं तिथे याला.
हा, बघू जाऊ. तर आता आम्ही घरी चाललो गाईज आणि दमलोय खूप. दर्शन घेतले धावीर महाराजांचे आणि आता आम्ही चाललो.
सो गाईज, असेच आमच्या ब्लॉगला सपोर्ट करत राहा,
<laughs> सपोर्ट करा आणि व्ह्यूज पण जरा जास्त जाऊ दे प्रेम.
जाऊ दे लगेच.
हा, कारण की तुम्हाला खूप असे ब्लॉग येतील माझे अजून नवीन नवीन, तुम्हाला मी दाखवेनच आणि सपोर्ट करा फक्त.
भरभरून प्रेम द्या आमच्या ब्लॉगला.
क्रिकेटचे सुद्धा आहेत नाराज.
आता क्रिकेट सीझन चालू होईल तर मी जास्तीत जास्त तर क्रिकेटच्याच काढेन.
क्रिकेट हंगामाचे आमचे.
आणि त्या BMW आमची निघालेली आहे. <laughs> प्रेमभाईची BMW आहे.
हे बोलव कर, जायचं असेल तर इकडून टाकाय.
मग टाक इकडूनच असाच ब्रो. प्रेमभाई, प्रेमभाई खुश आहे, त्याच्या एक्सला भेटलाय तो.
काय कोण?
तू
मेरे को पता भी नहीं कौन है.
पता भी नहीं कौन थी पर मिल गई.
घंटा बघितलं बघितलं स्माईल कसली आली ह्याच्या तोंडावर.
तर मित्रांनो, मुन्नाने आणले कोक पियाला. कोक काय मागवतोस कोणता?
मी मला हे मागवतो.
काय माझा एक मित्र भेटलाय, भाऊ आपला छोटा भाऊ बघा. काय तुझं नाव काय?
आर्यन.
अरे कुठे राहतोस?
आर्यला.
अरे ला आता कशाने जाशील? बसनी? कोण नाही सोबत तुझ्या मित्र वगैरे? हेच आहेत.
तो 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 रुद्र.
ओ भाई, तिथे त्याचे मित्र पण आहेत. अरे क्लासला गेलास का शाळेमध्ये? शाळेमध्ये भाऊ, शाळेमध्ये गेलाय.
KS.
ते शाळा कोल्ड कॉफी आहे. आणि तुझं काय किटकॅट? काय KitKat milkshake मुन्नाने मागवले आणि रोल फक्त, आणि मी मागवले कोल्ड कॉफी.
KitKat milkshake.
आता आम्ही कोल्ड कॉफी पिऊ. तर मित्रांनो, आता आम्ही आलो पेट्रोल पंप जवळ आणि आता पेट्रोल टाकू आणि डायरेक्ट घरी जाऊ, कारण की खूप वेळ पण झाला आहे. आणि आता जाऊन गावात कार्यक्रम पण आहे आणि फॅन्सी ड्रेस आहे, तर तो सुद्धा एक व्लॉग येईल, कारण की मी बनणार आहे फॅन्सी ड्रेस. तर मग आता चला जातो आता घरी, डायरेक्ट घरी एंड करतो ब्लॉग, कारण की आता आम्ही जाऊ. रेडी तर झालेत. टाकलात काय रे पेट्रोल? 150 रुपये दे का बोलायचं त्याला.
150 रुपये दे.
तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट भेटू गावामध्ये.
थांबव इथंच. तर मित्रांनो, आताच आलो गावात. आता जातो आणि फ्रेश वगैरे होतो, कारण की मंदिरात जायचं आहे, कार्यक्रम आहे. तर मित्रांनो, इथेच ब्लॉग एंड करतो आणि व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि अशाच व्हिडिओ अजून तुम्हाला येतीलच बघायला, तर बेल आयकॉनला क्लिक करून पण ठेवा, कारण की तुम्हाला माझी व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल म्हणून. चला मग, बाय बाय.